हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर दोन ते तीन दिवसापासून माझी किचनची साफसफाई चाललेली आहे. साफसफाई ह्याच्यासाठी चाललेली आहे की आता उन्हाळा आलेला आहे आणि उन्हाळा आला ना तर माझी किचनची साफसफाई चालू असते. तर ती कशासाठी ते सुद्धा तुम्हाला सांगते. पण जर तुम्ही कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझी दररोजची व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. ठीक आहे. तर उन्हाळा आला ना काय होतं, सगळीकडे पाण्याचे प्रॉब्लेम चालू होतात. आमचं काय वेगळं आहे का? मग आमच्यासुद्धा पाण्याचे प्रॉब्लेम चालू होतात. जसं की दिवसभर आता जसं चोवीस तास पाणी आहे ना, तर उन्हाळ्यामध्ये चोवीस तास पाणी राहत नाही. आणि पाणी असलं ना खरं खूप छान आणि मस्त वाटते. एक टायमाला जेवण नसेल तर चालेल, पण घरामध्ये चोवीस तास पाणी असलं पाहिजे, हे सगळ्यांची इच्छा असते. माझीसुद्धा तशीच इच्छा असते. पण पाणी जर नसलं ना खूप चांगलं वाटत नाही. किती जरी काही काम स्वच्छता केलं ना तर असं वाटतं की आपण साधा हात जरी भरला तरी पाण्याकडे जातो की हात धुवून धुवायचा आहे आपल्याला. पण पाणी नसलं तर हे सगळे काम आपल्याला सगळं मोजून मापून केल्याने करावं लागतात. आणि आमचंसुद्धा तसंच आहे. दिवसभरातून आम्हाला जसं उन्हाळा चालू झाला ना तर दोन मान तास म्हणा किंवा कधी एक तास, कधी चार तास, पाच तास असं पाणी येतं. जास्त वेळ थांबत नाही पाणी. मग आम्हाला ड्रम वगैरे भरून ठेवायचं असतं. आणि भरून ठेवलेलं पाणी आपल्याला यूज करायचं म्हटलं ना खूप म्हणजे असे काटकसर करावं लागते. दररोजच आपल्याला काटकसर बिलकुल होत नाही, पण तेव्हा काटकसर करून पाणी वापरावं लागतं. आणि मला वाटतं मग आमच्या इथंच नाही तर सगळीकडे तसंच होतं. आणि त्याच्यासाठीच माझी ही उन्हाळ्याची साफसफाई चालू असते. आता बरेच जण म्हणत असतील कोणत्या सणावारासाठी साफसफाई करायची आहे, कशासाठी करायची, पण नाही. तर ही उन्हाळा झाला की माझी साफसफाई चालू असते. कशासाठी? तर आता ही भरण्या वगैरे म्हणा किंवा मांडीवरचे सगळे भांडे म्हणा, उन्हाळ्यामध्ये मला घासता पुसता धुता येत नाहीत. कशासाठी? ओला कपडा आपण करून पुसू शकतो, पण ओला कपडा किती जरी स्वच्छ करून पुसा ना तरीसुद्धा भांडे जेवढे पाहिजे तेवढे असे स्वच्छ निघत नाही आहेत. थोडेसे चिकटका वाटतातच. त्याच्यासाठी काय होते, भांडे एकदा घासून ठेवले ना पूर्ण उन्हाळा टेन्शन नाही मला राहत कशाचं. का तर जेवढे दररोजचे जे भांडे निघतात मी तेवढेच घासते, अन्यथा बाकीचे भांडे काही मी घासत नाही पूर्ण उन्हाळा होईपर्यंत. आणि उन्हाळा झाला की परत माझं किचनची साफसफाई चालू होते. आणि त्याच्यासाठी काय होते, उन्हाळा आला की मी सगळे किचनचे बाकीची सगळी साफसफाई करून घेते. आता हे सगळे स्टीलचे डबे म्हणा किंवा भांडे म्हणा, हे सगळी मांडणी पूर्ण मी घासून पुसून धुवून ठेवलेले आहे. आणि आता सगळे पलीकडले जे तुम्हाला भरणे वगैरे दिसतात तर ते सगळे मला घासायचे आहेत. एक कप्पा काढला आहे मी आता, आणि एवढे भरणे घासून जे सामान होतं त्यातलं साईडला काढून ठेवलं. थोडंसं उन्हात सुकवलं का तर जास्त सामान नव्हतं, थोडं थोडंच होतं. आणि शिवाय ह्या महिन्यात मी राशनसुद्धा भरलं नाही. म्हटलं भरण्या वगैरे घासायचं आहे, त्यासाठी राशन भरण्याची गरज नाही म्हटलं. आता सगळं एक महिना तर होऊन जाईल आणि नंतर म्हटलं राशन वगैरे भरूया. आणि त्यासाठी मी सगळं भरण्यातलं थोडं थोडं थैलीमध्ये सामान बांधून ठेवलं होतं. आणि आता घासून सुकून झाल्या भरण्यात मी भरणीमध्ये वापस भरून ठेवणार आहे. आणि उद्याच्याला बाकीचे सगळे मी डबे वगैरे घासणार. आज का तर मी एवढेच घासलेले आहेत, का तर मला आज कंटाळासुद्धा आला आहे आणि भरपूर कामंसुद्धा दुसरे होते, त्याच्यासाठी म्हटलं नको आज काही सगळं पूर्ण घासायला नको. दोन तीन दिवस जरी गेले ना तरीसुद्धा चालतं. अजून पाणी सहा ते सात दिवस म्हणा किंवा आठ दिवस आमच्यात आणखीन आहे. आठ दिवसानंतर पाण्याची परत आमची प्रॉब्लेम सुरू व्हायला ही होईल, सुरू होईल, म्हणजे पाण्याची प्रॉब्लेम सुरू होईल. तर असं आहे. तर मला वाटतं तुमच्या इथंसुद्धा असं होत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की कुठं कुठं पाण्याची प्रॉब्लेम चालू होत आहे. आणि मला आणखी तुम्हाला एक सांगायचं ते म्हणजे की आपल्याला पाण्याची प्रॉब्लेम आपल्याला लगेच कळून येते की पाण्याची प्रॉब्लेम आहे, आता पाणी येणार नाही आहे किंवा असं वापरायचं आहे तसं वापरायचं आहे, सगळं आपण लगेच ठरवतो. पण शिवाय पाणी असल्यानंतर सुद्धा आपण थोडीशी क पाणी कमी कमी वापरलं पाहिजे, पाण्याची बचत केली पाहिजे. पण आपण सगळे करत नाही. असल्यावर ते म्हणतात ना, असल्यावर बसा बसा, नसल्यावर ते तोंड वासा, असं काम असतं. तर एक म्हण आहे ती सांगितली मला, बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असेल. तर असं आहे, कोणती पण गोष्ट जर आपल्याकडे असली ना खूप जास्त आपण यूज करतो आणि नसल्यानंतर आपण तसंच बसतो. तर असं म्हण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते म्हणजे आपल्याला बोलता येतं की पाणी आहे नाही, तर शिवाय विचार करा मुक्या प्राण्याला म्हणा पक्ष्यांना म्हणा, हे बोलता येत नाही की आम्हाला पाणी प्यायचं आहे किंवा आमच्याकडे पाणी नाही आहे, त्यांना सांगता येत नाही, बोलता येत नाही. त्यासाठी आपण त्यांची मदत केली पाहिजे. आता उन्हाळ्यामध्ये काय होतं, जिकडं तिकडं खूप जास्त असं पाण्याचा प्रॉब्लेम असतो आणि त्याच्यासाठी पक्ष्यांना सुद्धा पाणी भेटत नाही. बरेचसे पक्षी असे बिन पाण्याचे तडफडून मरतात. तर ज्यांना शक्य होत असेल ना त्यांनी प्लीज पाणी ठेवण्याचा प्रयत्न करा. आत्ता सध्या जर तुम्ही माझे दररोज व्हिडिओ बघत असाल तर जिथं आम्ही राहतो तिथं साईडला थोडंसं पाणी आहे, जिथं दररोज पक्षी वगैरे खूप जास्त येतात. तर आणि शिवाय आता सध्यासुद्धा नॉर्मल तिथं पाणी आहे, पूर्णपणे आटलेलं नाही आहे. आता आठ दहा दिवस म्हणा त्यांना पाणी ते पुरल आणि तिथलं पाणी आटल्यानंतर मी सुद्धा पक्ष्यांना पाणी ठेवायला सुरुवात करणार आहे. जर तुम्हाला सुद्धा शक्य होत असेल तर प्लीज पक्ष्यांसाठी पाणी ठेवायला सुरुवात करा. ज्यांनी एक जरी पक्ष्यांनी जिथं पाणी ठेवलं ना, एक जरी पक्ष्यांनी किंवा दोन जरी पक्ष्यांनी तिथलं पाणी पिलं ना, तुमच्या मनाला खरंच खूप छान मस्त वाटेल, समाधान वाटेल. तर तुम्ही सुद्धा प्लीज पाणी ठेवायला सुरुवात करा पक्ष्यांना.
तुम्ही जर पित नसाल तर तुम्ही सुद्धा पेत जा. मी दिवसभरातून एकदा का पण ग्रीन टी पिते, ब्लॅक कॉफी पिते आणि जर इच्छा नसेल तर मी दोन्ही पण पित नाही आणि इच्छा असेल तर मी दोन्ही सुद्धा एकदा एकदा कधी पिते. म्हणजे जसं की सकाळी जर ग्रीन टी पिली तर दुपारी मी ब्लॅक कॉफी वगैरे पिते, पण आता जास्त गरमी आहे तर त्याच्यासाठी मी ब्लॅक कॉफी पिणं जरा टाळलेलं आहे. पण ग्रीन टी पिते. ग्रीन टीची चव मला खूप जास्त आवडते आणि जी पितात ना त्यांना माहिती आहे की त्याची चव खरंच खूप छान लागते. आता बऱ्याच जणांना ह्याची सवय नसल्यामुळे थोडीशी कडवट लागते, तुरट लागते अशी, आणि त्याच्यामध्ये साखर वगैरे काही टाकायची नाही, त्याच्यासाठी चव बऱ्याच जणांना चांगली लागत नाही. पण एकदा जर सवय लागली ना तर तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल आणि तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करू शकता. जर तुम्ही साखरेचा चहा पित असाल तर साखरेचा चहा न पिता ही चहा तुम्ही एकदा पिऊ शकता आणि तुम्हाला आवडल्यानंतर तुम्ही दररोज पिताल, ठीक आहे. आणि शिवाय तो चहा तुमचा दररोज ही आवडल्यानंतर तो चहा सुद्धा तुमचा हळूहळू कमी व्हायला मदत होईल. आणि चला आता माझा चहा पिते आणि पिल्यानंतर माझे बरेचसे कामं राहिले ते करून घेते. मला वरतून टॅरेसवरतून सुकलेले कपडे घेऊन यायच्यात, परत कपड्यांच्या घड्या घालायच्यात. बराच वेळ माझं थोडंसं मी तुम्हाला सांगितलं होतं मागं की मी इंग्लिशची प्रॅक्टिस करत आहे, तर काय व्हायला लागले अधूनमधून टाईम भेटतो, कधी कधी भेटत नाही, पण मी दररोज करण्याचा प्रयत्न करते. थोडा का होईना पण वेळ मी वाचण्यासाठी देते, तर ते सुद्धा मला वाचायचं आहे. आणि वाचल्यानंतर थोडा वेळ मी फोन बघणार आहे, फोनसुद्धा बघणं गरजेचं आहे. बरेचसे नवीन नवीन व्हिडिओ येतात किंवा काय येतं ते सगळं चेक करावं लागतं, ते बघते. आणि नंतर मग माझं रात्रीचं जेवण काय बनवणार आहे ती मी तुम्हाला दाखवते. शिवाय आज जेवण जास्त बनवायचं नाही, साधं सिंपल काहीतरी मी बनवन. का तर दुपारचं जेवण आहे, भाकरी भाजी वगैरे सगळं आहे, तर मी थोडंसं रात्री काहीतरी बनवन आणि ते काय बनवून ते तुम्हाला नंतर सांगेन. तर मस्तपैकी माझी ग्रीन टी पिते, तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा.
तर चला माझी ग्रीन टी वगैरे पिऊन झाली, बराच वेळ बसून झाला, रात्रीच्या साडेसात वाजल्या आणि सात आठ मिनटाचा व्हिडिओमध्ये पूर्ण दिवस दाखवायचा असतं, त्यासाठी असं सगळं काही पूर्ण पूर्ण पुढं पुढं करून दाखवायचं असतं. तर सगळेजण तेच करतात, मी पण तेच करते. तर स संध्याकाळच्या साडेसात वाजल्यात आणि आता जेवणाची तयारी सुरू झालेली आहे. मी सांगितल्याप्रमाणे की दुपारचं जेवण होतं, मी भाजी भाकरी बनवली होती, तर ती आहे मेथीची भाजी आणि भाकरी आहे, दुसरी पातळ भाजी पण आहे. तर मी आता सध्या डाळ भात करणार आहे, खिचडी बनवणार होते, पण स्नेहाला मी विचारलं तर स्नेहा म्हणली डाळ भात बनवतो. ठीक आहे म्हटलं. स्नेहा आलेली नाही आणखीन, पण मी तिला फोन केला होता, तर ती येणार आहे आता एक पंधरा ते वीस मिनटात ती सुद्धा येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आज मेथीची भाजी आणि भाकरी केली होती, तर भाकरी म्हटलं की मुलांना खायला नको वाटते, त्यांना जबरदस्ती चारावं लागते. आणि आज सुद्धा स्वप्नील भाकरी केली मग खात नव्हतं, जेवण करत नव्हतं, नको म्हणलं भूकच नाही, पण मी त्याला माझ्या हाताने आज भाकरी आणि भाजी चारलेली आहे. तर असं आहे, तुमच्यासुद्धा मुलांना तुम्ही असं करताय का? शिवाय बरेच जण असं नाही आहे की मुलं खात नाही आहेत, पण खूप जास्त असे नाटकं करतात. तर स्नेहाचं एवढं नाही, पण स्वप्नील थोडेसे नाटकं करतो जेवणाच्या बाबतीत की हे नको ते नको, तरीसुद्धा मला बरंच त्याला काही काही बहाणे सांगून त्याला जेवण चारायला लागतं की हे खा ते खा. आता बरेच जण दररोज व्हिडिओ बघत असतील तर ते म्हणतील तुमचा मुलगा लहान नाही मोठा आहे, मोठा आहे, तरी पण मुलांचे नाटकं तर चालूच असतात. ठीक आहे.
तर चला मग पटापट डाळ भात बनवते. एका साईडला भात शिजायला ठेवला, दुसरीकडे डाळ शिजवते आणि डाळीला फोडणी देताना थोडेसे पापड तळते. रात्रीचं जेवण हे होऊन जाईल. डाळ भात सगळे आवडीनं खातात. जर दोन्ही तिन्ही टाईम जरी डाळ भात दिला, पापड दिलं, लोणचं दिलं ना, तर सगळे आवडीनं खातात. भाकरी भाजी म्हटलं की त्यांच्या तोंडावाकडे होतात. पण मी म्हणजे की सगळ्यांना जबरदस्तीने चारतच असते भात म्हणा, भात तर खातातच, भात त्यांना कोणालाही जबरदस्ती करायची गरज नाही. एक दिवस जर भात नसेल ना तर भात नाही केला का, भात नाही केला का असं होतं. पण भाकरी केल्या ना तर सगळ्यांचे तोंड वाकडे होतात. आणि भाकरीचा शॉट आमच्या घरी कसं तसंच आहे, ती म्हणजे की भाकरी खायला नकोच वाटते कुणाला. चपाती आवडीनं खातील, भात खातील, पण भाकरी नको म्हणतील. पण मी ज जबरदस्तीनं थोडी थोडी भाकरी चारते. शिवाय आजकाल एवढं सगळं महाग झालेलं आहे की जेवण बिलकुल वेस्ट करायचं नाही. जर तुम्हीसुद्धा करत असाल तर प्लीज तुम्हीसुद्धा जेवण वेस्ट करू नका, जेवढं लागते तेवढंच करा. आणि जर जास्त बायचान्स कधी झालं तर फेकून न देता एखाद्या पक्ष्यांना द्या म्हणा किंवा जनावराला द्या म्हणा, कुणाला तरी द्या. ती असं कचऱ्याच्या डब्यामध्ये वगैरे फेकून प्लीज देऊ नका. आणि त्याच्यासाठी जेवढं लागतं तेवढंच करा. तर इथं बोलता बोलता सचिन आणि स्नेहासुद्धा आले दोघं पण. हां, मग जेवण वगैरे झाले आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ उद्या चालतो, तोपर्यंत बाय बाय.